नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर दहा ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. नेताजी सुभाषचंद्र बोस हे एक अत्यंत थोर भारतीय स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओडिसा राज्यातील कटक या ठिकाणी झाला. ते नेताजी या नावानेही ओळखले जातात. त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. त्यांनी दिलेला आझाद हिंदचा नारा हा आज भारताचा राष्ट्रीय नारा बनला आहे. सुभाषचंद्र बोस हे एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांनी दिलेला तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा हा नारा अत्यंत प्रसिद्ध आहे. नेताजी यांनी स्वराज्य या नावाचे वर्तमानपत्र देखील सुरू केले. त्यांनी दिलेली जय हिंद ही घोषणा आज सर्वतोमुखी आहे. आठ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी विमान प्रवासात अपघात झाला व त्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.